नंदुरबारमध्ये आदिवासी युवकाच्या हत्येच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला. मात्र या मोर्चाला हिंसक वळण आलंय. शांततेत मोर्चा सुरू असताना काही समाजकंटकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. बंदोबस्तासाठी आलेले पोलीस आणि मोर्चेकऱ्यांमध्ये दगडफेक झाल्यानं राडा झाला. पोलिसांनी जमावाला नियंत्रित करण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला. या राड्यामध्ये एक पोलीस अधिकारी आणि एक पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती आहे.
नंदुरबार शहरातील आदिवासी युवक jay vadvi याच्या हत्येनंतर nandurbar शहरातील आणि जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांनी आज नंदुरबारमध्ये मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव या मूक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मूक मोर्चा शांततेने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आला, मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी मोर्चातील आंदोलक आक्रमक झाले आणि याचवेळी काही आंदोलकांनी जिल्हाधिकारी परिसरात कार्यालयाच्या परिसरात उभ्या असलेल्या गाड्यांवर दगडफेक केली. या मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की चपलांचा मोठा खच या ठिकाणी पडलेला आहे. त्यासोबत मोठ्या प्रमाणात शासकीय वाहनांचं नुकसान झालेलं आहे. हिंसक जमावाला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आलेल्या आहेत. हिंसक जमावाने केलेल्या दगडफेकीत काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारीही जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. अनेक जखमी कर्मचाऱ्यांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काही आंदोलकही जखमी झाल्याचे प्राथमिक माहिती समोर येते. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चेकरी येणार याचा अंदाज प्रशासनालाही असताना सुरक्षिततेच्या दृष्टीने करण्यात आलेल्या उपाययोजना कुठेतरी कमी होत्या का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसत आहे. एकूणच nandurbar शहर आणि परिसरातील आंदोलक आक्रमक झाल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात मिळवली असली तरी वातावरणात तणावपूर्ण परिस्थिती आहे, शांतता आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन या ठिकाणी अलर्ट मोड मध्ये आलेला आहे. मात्र एवढ्या संख्येने आंदोलक जमतील असा अंदाज आयोजक आणि प्रशासनाला न आल्याने कुठेतरी सुरक्षिततेच्या उणीवाही या ठिकाणी दिसून येत होत्या. एकूणच आता परिस्थिती नियंत्रणात असली तरी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक कर्मचारी आणि अधिकारी जखमी असल्याने त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशासनाच्या वतीने आता बाहेरील जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात police force या ठिकाणी मागवण्यास सुरुवात झाली आहे. राज्य राखीव पोलीस दलासह विविध यंत्रणा या ठिकाणी आता येण्यास सुरुवात झालेली आहे. एकूणच सीमावर्ती भागातही मोठ्या प्रमाणात मॉब आल्याने नेमकी घटना कशी घडली याची चौकशी आता पोलीस विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. nandurbar शहरातील वातावरण आता तणावपूर्ण शांत असलं तरी प्रशासनाच्या वतीने योग्य त्या खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात आहे. bhikesh patil, ABP majha, Nandurbar.